आपण स्वराज्याची जन्मभूमी शिवनेरी या ठिकाणी आलो. महाराष्ट्राची कुठलीही माती चिमूटभर उचलली तर त्यात मराठ्यांचा इतिहास जागृत असल्याचं आपल्याला दिसेल, इतिहासाचा साक्षात्कार होईल. अशा ह्या पावनभूमीत आज आपण उभे आहोत. या निमित्तानं शिवाजीराव भोसल्यांचं एक वाक्य मला आपल्याला सांगावंसं वाटतं. आपल्या व्याख्यानात आपल्या नर्मविनोदी शैलीत शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलताना शिवाजीराव भोसले एक वाक्य बोलले होते. ते म्हणाले होते की ज्यांचा जन्म अडचणीत होतो ते जगाच्या अडचणी सोडवतात, पण ज्यांच्या जन्मातच अडचणी नसतात ते दुसऱ्याला अडचणीत टाकण्याचा प्रयत्न करतात. शिवशाहीचा उदय आणि महाराष्ट्रात शिवाजी महाराजांनी बांधलेलं स्वराज्याचं तोरण हे अतिशय प्रदीर्घ अशा लढ्यानंतर उभं केलेलं हे स्वराज्य आहे आणि त्या स्वराज्यात आपण जगतो आहोत, हे आपलं मोठं भाग्य आहे. धन्यवाद मित्र.
शिवाजी महाराज की.
खूपच छान, खूपच.